पाऊस लय आहे. हो गिरणीवाले आहे का? दळण द्यायचंय, आहेत का तुम्ही? हे घ्या दळण. हे गहू दळून द्या. 5 किलो गहू आहे आणि बारीक दळा.
5 किलो, 5 किलो नाही भाऊ, 6 किलो आहे. काय म्हणते, काय काय लोक 10 किलो 12 किलो दळण तर 10 किलो सांगतात आम्हाला, म्हणून आम्ही वजन करतो. कारण का दळण दळलं ना आपण तर 1 किलोला 60 ग्राम पीठ कमी येते आणि 10 किलो 600 ग्राम. म्हणून तुम्हाला सांगतो की नवीन माणूस असेल ना, मग ते कटकट करतात. मग आम्हाला म्हणतात एवढे पैसे घ्या, कमी घ्या, हे घ्या. मग आम्ही ऐकून नाही घेत. मग कसं आता मग बरंच त्यांना आलं म्हणून मी ठीक आहे 6 किलो थोडा याच्यामध्ये 300 ते 400 ग्राम पीठ कमी व्हायचं. काय दळणाचा काय 36 रुपये होईल.
किती दळणाचे किती पैसे? 36 रुपये.
हा सेठ, लय दिवसांनी आले तुम्ही हो.
काय वेळ भेटत नाही.
काय पावसामुळे नाही येत का?
हा, पावसाळा आता कसं दळण टाकायला आलो, त्यात मग आता लक्षात आलं, चला चलू ना, दुकान चालू आहे.
हा हा. चला, चांगला झाला. दोन्ही काम एकाच झाले, केस पण कापून झाले, दळण पण दळण पण झाले, दोघं एक एकदम छान केस कापले तुम्ही काय.
हा हा, दळण पण झालं. हा. थोडं मालिश पण करा. काहीतरी सांगितलं होतं बाबा, काय सांगितलं होतं आणायला बायकोने? मला काय आठवतच नाही. हा, लक्षात आलं आता. अरे हा, इथंच दुकान आहे, जवळच आहे दुकान. येतोय तुला.